नमस्कार, मी Arvind Athalye. गाथा गजाननाची. तर काल आपण विठोबा घाटोळ यांच्या कथेपर्यंत आलेलो आहे. विठोबा घाटोळ एक म्हातारे गृहस्थ गजानन महाराजांच्या सहवासात आले. व्यंकटलालांकडे ते येत असत आणि त्यानंतर त्यांच्या सेवेत ते लागले. परंतु हळूहळू ते इतके मोठे समजायला लागले की त्यांचं पान, गजानन महाराजांचं पान त्यांच्याशिवाय हलत नाही अशी त्यांची समजूत झाली. तर जवळ आलेला माणूस हा कसा विकृत व्हायला लागतो हळूहळू, याचं हे एक उदाहरण आहे. आणि यावरून आपण शिकलं पाहिजे की आपल्या अंगामध्ये कधी काही येऊ नये, मोठेपणा अंगात येऊ नये. एवढा मोठ्या माणसा असून तो त्यांच्या अंगात त्यावेळी गजानन महाराज येत असत असं ते म्हणत असत. तर हे जी काही विकृती आहे ही समाजात वाढते आहे आणि यापासून सावध राहण्यासाठी आपण कधीही विठोबा घाटोळ होऊ नये याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. या कथेपर्यंत आपण काल आलो होतो. आता आपण पुढे जात आहोत. मी विनंती करतो मिलिंदरावांना की त्यांनी पुढे भाग चालू करावा.
सर्वांना माझा नमस्कार. काका, तुम्हालाही माझा नमस्कार आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून आजच्या भागाला सुरुवात करूया. आपण काही रोचक कथा पाहिल्या, आता पुढे जाऊया. तत्पूर्वी ओम नमो सद्गुरु श्री गजाननाय, ओम नमो भगवते श्री गजाननाय. झालं असं की आपण मागच्या वेळेला पाहिलंय की महाराजांना ती प्रिय भजनं होती. त्या भजनांमध्ये स्वतःच्या हाताने आपल्या ह्या बोटावर अशा टिचक्या वाजवत वाजवत महाराज हे म्हणत असत आणि त्यात इतके काही रंगून जात असत की त्यांना कसलंच भान उरत नसे. अर्थात ते देहभानावर फार कमी असायचे. याचं कारणच असं होतं की आपण वारंवार पाहिलंय की ते शून्य होतं, परब्रह्म होतं. ते शून्यात सतत मिसळलेलं असल्या कारणाने त्या शून्याचा कुठे तो आविष्कार त्या शून्यालाच पाहत असल्या कारणाने ते सतत त्या उन्मनी अवस्थेमध्ये असायचे. आणि मग सारखं काय म्हणत असत, प्रिय भजन होतं त्यांचं, चंदन चावल बेल की पतिया, शिवजी के माथे धरो रे, भोलानाथ हे दिगंबर, दुख मेरा हरो रे. अगर चंदन का भस्म चढ़ाऊं, शिवजी के पैया पड़ो रे, नंदी जो ऊपर स्वार भये रामा, मस्तकी गंगा धरो रे. शिव शंकर को तीन नेत्र है, अद्भुत रूप धरो रे, अर्धांग गौरी पुत्र गजानन चंद्रमा माथे धरो रे, आसन डाल सिंहासन बैठे शांति समाधि धरो रे, कंचन का थाली कपूर की बाती शिवजी की आरती करो रे, मीरा के प्रभु गिरिधर नागर चरणों में शिष्य धरो रे. मीराबाईचं हे भजन आहे, ते अतिशय त्यांना प्रिय होतं आणि वारंवार हे भजन गवया समान अनेक अनेक रागांमधून ते ते गात असत. म्हणजेच महाराजांना रागांचा संपूर्ण पसारा माहिती होता, संगीताचा संपूर्ण पसारा माहिती होता. अर्थात आपण हे पाहिलेले आहे याच्या आधी की शिवापासूनच संगीत निर्माण झालेला असल्या कारणाने अवलिया संत पुरुषांना, जो ईश्वराचा अंश आहे, जो परब्रह्माचा केवळ पुतळा आहे, त्याला हे संगीताचं महासागर अवगत नसेल तरच नवल. तिथे कुठल्या बुवांची शिकवणी लावायची गरज नव्हती. कोणताही राग त्यांना वर्ज्य नव्हता महाराजांना. मग ते प्रचलित राग असोत, अनवट राग असोत, आणखीन काही असो. ही एक पद आहे, चंदन चावल बेल की पतिया. ते निरनिराळ्या रागांमध्ये ते गात असत आणि त्यामध्ये इतकं काही ते गीत चपखल बसत असे की ऐकणारा प्रत्येक वेळेला वेगळ्या चालीनी, वेगळ्या स्वरावटीनी इतका काही भारून जात असे की अरे काल तर मी हे भजन ऐकलं पण ते वेगळं लागलं. वेगळं लागणं, ऐकणं कानाला वेगळं का लागतं, गोड का लागतं? आज हा राग आहे, उद्या तो राग आहे, आज यमन आहे, उद्या भूप आहे, परवा मालकंस आहे, बागेश्री आहे, आणखीन कितीतरी राग आहे. तर ह्या सगळ्या रागांमधनं ते तो स्वराविष्कार रोजच्या रोज वेगवेगळा करत असत. अर्थात ती त्यांची लहर होती. कधी कधी हे भजन दिवस रात्र चालत असे, कधी कधी एकही शब्द न बोलता ते नुसतंच आकाशाकडे पाहत असत. गणगण हे भजन तर चालूच असे, पण कधी कधी आपण म्हणतो ना की मला ना तर सगळ्या गोष्टीचा कंटाळा आलाय, तसं काही महाराज कधी म्हणाले नाहीत. पण ते त्यांच्या त्यांच्या ज्या दिनचर्या होती त्याच्यामध्ये हे रोजच होत असे अशातलाही भाग नाही. कधी कधी रोजही होत असे. शेवटी आपण म्हणतो ती त्यांची लहर आहे. तर आता कथेमध्ये आपण पुढे जाऊया. बंकटलालाच्या घरी महाराजांचं वास्तव्य आहे. अनेक वर्ष बंकटलालांकडे महाराज राहिलेले आहेत. निरंतर वास त्यांच्याकडे राहिलेला आहे महाराजांचा.
तर असे दिवस चाललेत. आता 2 महिने होऊन गेले, 3 महिने होऊन गेले बंकटलालाच्या घरी, 4 महिने व्हायला आले. अक्षय तृतीयेचा सण आला. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी काय घडलं तर पहाट नुकतीच संपलीये, उजाडतंय, कुठे कुठे दिसायला लागलंय. हळूहळू सूर्य लाल रक्तबिंब असं ते सूर्याचं बिंब वरती येऊ घातलंय. अशा त्या रम्य वेळेला महाराज आपल्या आसनावरती निजानंदामध्ये रंगून गेलेले आहेत. एकीकडे हे भजन चालू आहे, चंदन चावल बेल की पतिया. आणि मग काय झालं की तो सण आहे त्या दिवशीचा. तर अक्षय तृतीया हा सण वऱ्हाडामध्ये विशेषतः फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. वऱ्हाडामध्ये त्याचं महत्व फार विशेष आहे. इकडे साधारणपणे मुंबई पुण्याकडे किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये अक्षय तृतीयेचा सण हे 3.5 मुहूर्तामधला एक मुहूर्त या पद्धतीनेच गणला जातो. तिथे काही फार मोठा सणवार केला जात नाही अक्षय तृतीयेच्या दिवशी. आपल्या इथे प्रथा काय आहे की अक्षय तृतीया झाली की आंबे खायला सुरुवात करायचे सीझनचे, हे आपल्याकडे पूर्वापार पद्धत आहे. तर तेवढंच अक्षय तृतीयेचं महत्व आहे आणि 3.5 मुहूर्तांमधलं महत्व आहे. आणि त्या दिवशी काही वाहन खरेदी, घर खरेदी, सोनं खरेदी असं इकडे मंडळी करत असतात. पण वऱ्हाडामध्ये मात्र ह्याचं महत्व फार विशेष आहे. वऱ्हाडामध्ये त्या दिवशी पितरांसाठी उदक कुंभ देऊन श्राद्धविधी केला जातो. पितरांचं ऋण मानलं जातं, गोडधोड केलं जातं, नैवेद्य केला जातो. आणि त्या दिवशी कान्हवल्यांचा नैवेद्य हा फार प्रसिद्ध आहे. म्हणजे वर्ष प्रतिपदेला जसं कडुलिंब आणि कडुलिंबाच्या फुलांचं महत्व आहे, तसंच अक्षय तृतीयेला कानवल्यांचं महत्व आहे. तो नैवेद्य मात्र घरोघरी आवर्जून केला जातो. तर वऱ्हाडातल्या लोकांना हे फार अक्षय तृतीयेचं फार आकर्षण असतं. आणि आपल्या इथे जरा त्या मानाने तसं काही तेवढे विधी वगैरे काही नसतात. आणि हा ब्राह्मण भोजन पण असतं त्या दिवशी, दान दिलं जातं. थोडक्यात काय, पितरांचं स्मरण, ब्राह्मण भोजन आणि दान या पद्धतीने तो सण साजरा केला जातो. तर तो दिवस उगवला आणि महाराज आपल्या आसनावर बसलेले आहेत. उजाडताची वेळ सकाळची, आणि आजूबाजूला महाराजांच्या पोरं जमा झालेली. पोरं म्हणजे असतील 12-15 वर्षाची, 14-15 वर्षाची अशी मुलं आहेत ती. तर ती महाराजांच्या तिथे जमलेली आहेत. कदाचित त्या दिवशी शाळेला सुट्टी असेल म्हणूनही नित्यक्रमाप्रमाणे ती मुलं सगळं आवरून महाराजांच्या इथे, कारण महाराजांचं आकर्षण प्रत्येक आबाल वृद्धाला झालेलं होतं आणि त्या पद्धतीने प्रत्येकजण महाराजांच्या इथे येऊन बसत असे. तर तशी त्या दिवशी ती मुलं जमलेली होती. तर आता त्या मुलांना महाराज काय म्हणतात, ते दासगणू महाराजांच्या ओव्यांमध्ये फार अप्रतिम वर्णन आहे. बालका म्हणती गजानन, चिलीम द्यावी भरून, तंबाखूची मज कारण, विस्तव वरी ठेवून या. सकाळपासून ऐसाच बसलो, चिलीम मुळी नाही प्यालो, त्यामुळे हैराण झालो, भरा चिलीम मुलांनो. आता मुलं ती पटाईत असली पाहिजेत हे सगळी सेवा करण्यामध्ये, म्हणून तर महाराजांनी त्यांना अधिकारवाणीने सांगितलं. वास्तविक आता याच्यामध्ये लीला पहा की सकाळपासून ऐसाच बसलो, चिलीम मुळी नाही प्यालो, त्यामुळे हैराण झालो, भरा चिलीम मुलांना. तर महाराजांना व्यसनाधीनता तर मुळीच नव्हती. मग मी चिलीम प्यायली नाही म्हणून हैराण झालो, कसं तरी मला आता अंग कापायला लागलं, ऍडिक्शन झालंय वगैरे असलं काही प्रकारच नव्हता. पण लीला करायची म्हटल्यानंतर त्याच्यासाठी काहीतरी पूर्वपीठिका नको का? मग त्या पद्धतीने ही जी पुढच्या ह्या कथेमध्ये जी लीला घडवली महाराजांनी, त्या लीलेची ही पार्श्वभूमी म्हणून ते मुलांना सांगतायत की अरे चिलीमच प्यायली नाही. पण झालं असं की मुलांच्या असं लक्षात आलं की चिलीम वगैरे आपण सगळं भरतोय, सगळं करतोय, अरे पण त्याच्यावर ठेवायला विस्तव कुठे आहे? बरं आता असं होतं का की बंकटलालाच्या घरामध्ये विस्तव निर्माण करण्यासाठी काही साधन सामुग्रीच नव्हती? अहो ते अतिश्रीमंत सावकार होते, श्रीमंत व्यापारी होते, त्यांच्या घरामध्ये नोकर माणसांना तोटा नव्हता, साधन सामुग्रीला तोटा नव्हता. क्षणात नजरेच्या भाषेने सुद्धा सांगायची गरज नव्हती की हे करा ते करा म्हणून, सगळी कामं व्यवस्थित होत होती. मग त्यावेळेला विस्तव का नव्हता किंवा विस्तव पेटण्याची अवधी का होता? तर त्याच्यामध्ये अशी चलबिचल त्या मुलांची होती की महाराज तुम्ही सांगितलंय चिलीम भरा आणि चिलीम भरली आम्ही, पण वरती विस्तव ठेवायचा आहे, म्हणजे चिलीमला अग्नी द्यायचा आहे, म्हणजे अग्नीच्या माध्यमात आणायचंय, तर कुठे आहे? घरामध्ये चूल पेटलेली नाही, चूल पेटायला अजून अवकाश आहे. वास्तविक ही सगळी महाराजांची लीला आहे. कदाचित त्यावेळेला महाराजांनी ती चूल लवकर पेटू नये म्हणून काहीतरी बुद्धी दिली असेल प्रत्येकाला. तर सगळीकडे तपास केला तर ते विस्तवाचा काही पत्ता नाही. तर मग मुलं हिरमुसली आणि ते म्हणाले महाराजांना की विस्तव नाहीये आपल्याकडे आता, चूल पेटायला अवकाश आहे. बरं तेव्हा कसं होतं की काडेपेट्या किंवा लायटर हे असल्या भानगडी नव्हत्या. दगडावर दगड घासून चकमकीनी किंवा लाकडावर लाकूड घासून चकमकीनी तो अग्नी म्हणजे वैश्वानर निर्माण केला जात असे. तो जुना जमान्यातला काळ होता. कदाचित आणखीन काही वेगळं साधन असावंही, पण त्यावेळेला निदान ती चूल काही घरात पेटली नाही, निखारा काही मिळाला नाही चिलमीवरती ठेवायला. मग हे सगळं बंकटलालाला दिसलं, कानावर गेलं त्याच्या की असं असं आहे, महाराजांची तर इच्छा आहे चिलीम प्यायची आणि निखारा काही नाहीये. मग एका निखाऱ्यासाठी एवढी खटाटोप कोण करणार? शेवटी बंकटलाल त्या मुलांना म्हणाला की ती मुलं हिरमुसली होती की आपल्याला महाराजांनी एवढं काही सांगावं आणि आपण ती पूर्तता करू नये म्हणजे कमालच झाली की. तर बंकटलाल त्यांना काय म्हणाले की अरे, आपल्या गल्लीमध्ये जानकीराम सोनाराचं घर आहे, तर त्याच्याकडे जाऊन तुम्ही विस्तव घेऊन या. कारण काय, तर बंकटलाल काय म्हणाला त्यांना की सोनाराच्या धंद्याची खूबीच अशी आहे की आधी पेटते बागेसरी, त्याच्या पुढे दुकानदारी, सोनाराची रीत खरी आहे ठावे की तुम्हाला. आधी पेटते बागेसरी म्हणजे काय, सोनारांच्याकडे जी सोनं वितळण्यासाठी जी मूस असते त्या मुसीला जे काही अग्नी लागतो, ती जी काही शेगडी असते किंवा ती जे काही जमिनीमध्ये त्याच्यामध्ये जो एक साचा पुरलेला असतो वगैरे वगैरे. तर आधी सोनारकीचं दुकान चालवायचा, आधी तो अग्नी पेटवायचा, तिथे ते निखारे तयार करायचे, ती मूस तापवायची, तिथे जे काय काम करायचं ते आधी सुरू करायचं. खरेदी विक्री ही बाहेरच्या बाजूला, आतल्या बाजूला हे आधी वैश्वानर चेतवलाच पाहिजे, अग्निनारायण निर्माण केलाच पाहिजे. अरे जानकीराम सोनार आहे वेटाळी आपुल्या, असं बंकटलाल म्हणाले. वेटाळी म्हणजे आपल्या गल्लीमध्ये, वेटाळी हा शब्द जुन्या काळातला आहे. तर त्याच्याकडे तुम्ही जावे, विस्तवासी मागून घ्यावे. तर मुलांना हर्ष झाला की अरे खरंच की आपल्याला हे माहिती आहे की सोनाराच्या इकडे ती भट्टी पेटलेली असते आतमध्ये कुठेतरी, मग त्यातनं निखारा एक एक निखारा पाहिजे चिलमीसाठी, आपण दोन चार घेऊन तर येऊ. या इराद्याने मुलं बंकटलालाच्या सांगण्यावरून जानकीराम सोनाराकडे गेले. आता त्या गल्लीमध्ये जानकीराम सोनाराचं दुकान होतं. वास्तविक ते तो भाडे तत्वावरती ते दुकान चालवत होता. याचं कारण ते आपण मागच्या वेळेला बघितलं की इच्छाराम शेठजी हे बंकटलालाचे जे बंधू होते, चुलत बंधू, त्यांच्या मालकीची ती जागा होती. त्या जागेमध्ये ते दुकान होतं. आणि जानकीराम सोनार सुद्धा वयाने फार जरा वृद्धत्वाकडेच झुकलेले होते. आणि त्यांच्या हाताखाली तिघ जण इतर माणसं हे सोनारकीचं काम करत असत.
तर जरी सुद्धा वय झालेलं असेल थोडंफार, वय म्हणजे आता त्या काळानुसार वय, आपण मगाशी मागच्या भागामध्ये म्हटलं की 60 म्हणजे फार झालं असं लोकांना वाटायचं की आता मी म्हातारा झालो जख्ख, अशी त्यांची समजूत असायची. तर त्या पद्धतीने जानकीरामांचं वय पण तेवढंच असलं पाहिजे. पण आतापर्यंत फक्त सोनारकीचा धंदा आणि दागिने घडवणं याच्या पलीकडे आयुष्यात काही केलंच नाही. आयुष्यामध्ये परमेश्वराची भक्ती किंवा त्याचा आठव सुद्धा कधी केला नाही. कारण त्यांचं सगळं लक्ष कशात होतं? त्या सोनारकीमध्ये. आणि ते सोनं गाळणं, त्याच्यापासून दागिने बनवणं. अर्थात हे चांगलं आहे की स्वतःच्या प्रोफेशन प्रती त्यांचं अगदी चित्त गुंतलेलं असेल, पण इथं काही आतमध्ये फार जो भगवत भाव लागतो किंवा आतमध्ये थोडी का होईना श्रद्धा लागते, ती काही त्यांच्या ठाई उत्पन्न झालेली नव्हती. बरं, आज अक्षय तृतीयेचा सण आहे, आज काहीतरी सोन्या चांदीची खरेदी होणार या दृष्टिकोनातून त्यांची ब्राह्ममुहूर्तापासूनच ती बागेसरी म्हणजे ती शेगडी, ती भट्टी पेटलेली होती. आता मुलं आली त्यांच्याकडे, जानकीराम सोनारांकडे, आणि त्यांनी मुलांनी सांगितलं, अहो तुम्ही आम्हाला एक विस्तवात मधला एक निखारा द्या बघू, गजानन महाराजांना चिलीम प्यायची खूप इच्छा झालेली आहे आणि आमच्याकडे तर अजून विस्तव पेटलेला नाही, तर तुम्ही आम्हाला जर तुमच्याकडचा विस्तव दिलात तर महाराजांचं जे चिलीम प्यायची इच्छा आहे ती पूर्ण होईल, महाराज प्रसन्न होतील. तर हे ऐकल्यानंतर जानकीरामाचं डोकंच फिरलं की तो म्हणतो की अक्षय तृतीयेच्या सणाला पहाटे पहाटे किंवा उजाडता उजाडता मी कोणालाही विस्तव देणार नाही, अतिशय अशुभ गोष्ट आहे. आणि तुम्ही काय सांगता मला की गजानन महाराजांना चिलीम प्यायची आहे म्हणून तुम्हाला विस्तव पाहिजे, मी तर मुळीच देणार नाही. याचं कारण असं आहे, अरे तुम्ही मूर्ख आहात म्हणून त्याला साधू म्हणताय, त्याला जात नाही, गोत नाही, पंथ नाही, कोणीच काही नाही त्याच्याबद्दल. त्या विवस्त्र राहतो, अंगावर कपडे घालत नाही, नागवा राहतो, गटाराचं पाणी पितो, कुठेही कसंही हिंडत असतो, काहीही बोलतो, लोकांना मारतो पण प्रसंगी. बंकटलाल खुळावलाय आणि त्याच्या नादी लागलाय. मी बंकटलालासारखा खुळा नाही आणि तुम्ही माझ्याकडे विस्तव मागायला आलात, पुन्हा जर आलात तर एकेकाचं तंगडं मोडीन. कारण मोठा होता वयानी, पोरांना धाक दाखवला त्यांनी, अजिबात देणार नाही विस्तव म्हणे. त्याला जर हवं असेल ना, तो जर स्वतःला साक्षात्कारी समजतो, असे हे जानकीराम म्हणतात पोरांना की तुमचे गजानन महाराज स्वतःला साक्षात्कारी समजतात ना, किंवा लोक म्हणतात ना ते साक्षात्कारी आहेत, प्रत्यक्ष परब्रह्म आहे, मग आता त्या परब्रह्माचा काही इलाज चालत नाही का? आणि मुळात आधी त्या गांजे कसाला सारखी चिलीम लागतेच कशाला? त्याला काय करायचंय? अरे तो वेडा आहे, तो मूर्ख आहे किंवा तो खुळा आहे, पण बंकटलाल त्याच्या नादानी खुळावलाय. आणि आता तुम्ही पोरं सुद्धा तुमचा अभ्यास शिक्षण सोडून, कामधंदा सोडून तुम्ही आज सणाच्या दिवशी त्या येड्याच्या मागे लागलाय. मी मुळीच विस्तव देणार नाही. विस्तव सकाळी सकाळी कोणाकडे मागायला जाऊ नये आणि मागणाऱ्याला त्यांनी कोणाला तो देऊ नये, कारण हे अतिशय अशुभ आहे. आणि आज तर अक्षय तृतीयेचा सण आहे, मी तर आज काहीच तुम्हाला देणार नाही. जा विस्तवासाठी कशासाठी फिरताय सगळीकडे? मी नाही म्हटलं की तुम्ही दुसऱ्याच्या घरी जाणार कशासाठी? तुमचे महाराज जर एवढे फार मोठे आहेत ना संत, मग त्यांना सांगा जाऊन की तुमच्या सामर्थ्याने तुम्ही विस्तव निर्माण करा, कशाला घरोघरी फिरताय विस्तवासाठी? हे एवढं वाकताडन ऐकल्यानंतर त्यांनी मुलांना धाक दाखवला किंवा एखाद दोन मुलांना त्यांनी चापटही मारली असेल, हाकलून दिलं त्या मुलांना चक्क त्यांनी. आणि मुलं पण फार हिरमुसली झाली की अरे काय हे. तर मुलं त्याला वारंवार विनवतात, अरे असं करू नको, ही भाग्याने आलेली पर्वणी आहे, साधू प्रती तो विस्तव द्यायचा आहे, कोणा फालतू माणसाला द्यायचा नाहीये. पण त्याला ते काही पटतच नव्हतं. त्याच्या डोक्यात जणू काही अंगार पेटलेला होता की हे काय म्हणे अनिष्ट आलं माझ्या घरात सकाळ सकाळी अक्षय तृतीयेच्या दिवशी. त्याच्या डोक्यात तो सण, ती अक्षय तृतीया, तो शुभ मुहूर्त, ती घडी आणि पहाटेची वेळ, ती उजाडता म्हणजे जणू काय आता पहाट संपून ते उजाडते हीच वेळ होती ना ती. अशा वेळेला मी कोणाला विस्तव देऊ का? अशुभामधलं अशुभ गोष्ट ही. मुलं बिचारी तोंड पाडून परत बंकटलालाच्या घरी आली. तेव्हा बंकटलाल त्यांना म्हणाला, काय रे पोरांनो, आणला का विस्तव? वास्तविक मुलं तिकडे गेल्यानंतर इकडे घरामध्ये विस्तव पेटवणं आवश्यक होतं का? पण ती लीला होती ना केली की नाही, त्यांना बुद्धीच झाली नाही की अरे आपण पटकन विस्तव पेटून महाराजांना ते द्यावं.
मुलं आली परत आणि महाराजांपाशी अगदी खालीमान घालून बसली. महाराज म्हणतात, काय रे पोरांनो, आणला का विस्तव? निखारे आणले? अरे चिलीम प्यायचे सकाळपासून ऐसाच बसलोय ना, बेचैन झालोय मी बाबा. पोट्या हो, तुम्ही आणली का नाही चिलीम? चिलमीसाठी तो विस्तव, चिलीम तर आहे आपण आपल्याकडे. पोरं म्हणाली नाही, त्यांनी असं असं आम्हाला सांगितलं. त्यांनी विस्तृत वर्णन करून सांगितलं महाराजांना तिथं काय झालं सोनाराच्या घरामध्ये. तर महाराजांनी एक क्षण त्या मुलांकडे पाहिलं आणि ते म्हणाले की ठीक आहे, त्याला नाही द्यायचा ना विस्तव, मग विस्तवाची आपल्याला गरज काय? तर बंकटलाल म्हणाला की असं नको, मी करून देतो विस्तव पेटवून. ते म्हणाले तू उगाच चरचर करू नको, बडबड बडबड करायच्या मागे लागू नको किंवा तिकडे धावत जाऊन नोकरा चाकरांना आदेश देऊ नको विस्तव पेटवून द्या म्हणून वगैरे. आपल्याला विस्तवाची काही एक गरज नाहीये. मी आपलं सांगितलं की सहज मिळाला तर बघूया, मुलांना ते नाहीच मिळालेलं आहे. मग बंकटलालाला महाराज काय म्हणतात की चिलीम तयार आहे, त्याच्यावर नुसती एक तू काडी धर. तर बंकटलाल म्हणाला, काडी धरून कसं होईल महाराज, अग्नी तर पाहिजे, वैश्वानर येणार कुठून त्या काडीमध्ये? तुला काय करायचंय त्याच्यासाठी? जरबेच्या सुरात महाराज विचारतात त्याला, मी सांगतोय तसं कर. आता महाराजांचं एवढं ठासीव बोलणं ऐकल्यानंतर आणि आज्ञाच दिलेली होती की बाबा काडी धरावरती एक. मग महाराजांनी ती चिलमीची पोच घेतली, ती चिलीम ओठांना लावली आणि पोरं बघतायत की आता काय होणार, कारण पोरांना फार उत्सुकता होती या सगळ्या गोष्टींची की हे जे काही चाललंय सकाळपासून त्याचा आपण भाग आहोत. हे मुलांना फार मजा वाटत होती याची, पण मजा म्हणण्यापेक्षा तशा पद्धतीची मजा नव्हती. त्यांच्या आत बाहेर गजानन महाराज भरूनच राहिले होते की त्या मुलांच्या, म्हणूनच ती तिथे येऊन महाराजांच्या अवतीभोवती घोटाळत असत. बंकटलालांनी काडी धरली चिलिमीवरती आणि महाराजांनी झुरका घेतला तर आपोआप चिलीम पेटली, काडी जशीच्या तशी राहिली.